नमस्कार पायल ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Like done, thank you so much Payal ताई, मनापासून धन्यवाद. पायल ताई कशा आहात? तुमच्याकडे पाऊस चालू आहे का पायल ताई? First like, thank you so much, धन्यवाद. I D pin करते बरं का तुमची कमेंट. खूप मस्त, पहिल्यांदा तुम्ही जॉईन झालात, thank you so much, मनापासून धन्यवाद. पायल कशा आहात तुम्ही? उद्या मी येणार आहे. आ उद्या शुक्रवार आहे पांडुरंग दादा, उद्या येणार आहे का तुम्ही? ठीक आहे, चालतंय, या ना. पांडुरंग दादा, पावसाला काय म्हणलं, ऊन पडलंय ऊन पडलंय, पावसानं काय इसाळा आला काय कुणास ठाव, त्याला पाऊस चालू झालाय. लाईट गेली बघा. शनिवारी काम असल्यामुळे उद्या येणार आहे. हो चालेल ना, या पांडुरंग दादा, या उद्या या, काय हरकत नाही. पायल ताई मस्त आहे, तुम्ही कशा आहात? पायल ताई आज लय कामाचा पिट्टा पडला बघा माझा. अक्षय फौजी, अक्षय दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या अक्षय दादा. पायल ताई, पांडुरंग दादा तुम्ही पण लाईव्हला लाईक करून घ्या. जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अक्षय दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय राम, जय जय रामकृष्ण हरी. अक्षय दादा जेवण झालं का? हो ना, पाऊस चालू आहे अक्षय दादा, इकडं लय पाऊस चालू आहे आता. लाईट गेली तुमच्या ताईच्या घरातली आणि भरपूर आहे पाऊस. हो ना पायल ताई, आमच्याकडे पण पाऊस चालू आहे. ऊन पडलं होतं दिवसभर बघा, आणि आज अजून चालू झालाय आता. आमच्या गावात वीज पडून नारळ जळला आहे. हो का पांडुरंग दादा, एवढं केलंय मी केलंय. बर बर, thank you Pandurang दादा. तुमचंच नाही लाईव्हला लाईक झालं, लाईव्हला लाईक करा. वाईट पाऊस पडतोय आमच्या गावात. आमच्या गावात तर काय सांगूच नका. मगाशी ऊन पडलं होतं, जरा रान हडकलं होतं, म्हणलं आता गुरं जनावर निवांत बसतेली खातेली, कशाचं काय, लगेच झाला पाऊसच चालू. आता जस्ट चालू आहे पाऊस. हो का, लाईक डन. बर बर, झालं आत्ता झालं. Thank you so much, मनापासून धन्यवाद. पांडुरंग दादा या, नक्की या. मग ज्वारीची भाकरी किंवा चपाती भाजी असंच बनवावं लागेल मला. तुमच्या आवडीची बाजरीची भाकरी नाही बनवता येणार, कारण लाईट गेली. आता दळलं तर उद्या तयार होत होतं, पण आता संध्याकाळची लाईट, संध्याकाळी कधी दळायचं.
बोला, बोलत चला सर्वांनी. सीसीवरून खाली या, पटपट कमेंट येऊ द्या तुमच्या. सीसीवर मेंबरच दिसत नाही मला. घराच्या बाहेर पडू नका सरस्वती, वीज पडायला चालू आहे. नाही नाही, घराच्या बाहेर नाही. तुमचे दाजी यांना जावं लागतं ना दूध घालायला. दाजी गेले आता आता दूध घालायला, येतीलच लवकर. जेवण झालं का? कशाचं काय पायल ताई जेवण होतंय? माझ्या मागं आज सकाळपासून पनवतीच आहे. तुम्हाला मग सांगायचं विसरले मी. तुम्ही मग आला नव्हता लाईव्हला हो. अहो काय झालं, खालचं माळी गळली ना आमची. पहिल्या जुन्या काळातली माळी असते तसं बडद माळी आहे ती. तर काय झालंय, सगळं पाणी पुसून धुवून सगळं टकाटक केलं आणि काय झालं, लास्टला करंट लागला मला. आणि करंट लागला ती लागला आणि हिथं आले, हिथलं वरच्या घरचं आवरते तर काय, हिथं पण आले, सगळं भाजी शिजवून घेतली आणि फोडणी द्यायला गॅसच संपलाय. आता काय करायचं? बाहेर पाऊस चालू ना, चूल ना जळान ना काय ना काय. आता तुमचं दाजी काय करते तर काय माहिती. आमच्यात लाईट गेली आहे. आमच्यात पण लाईटच गेली आहे ना पांडुरंग दादा. आता काय करायचं? मला तर एकच दिसत आहे पीपल. हो का? तुम्हीच दिसताय मग, तुम्हीच, दुसरं कोणीच नाहीये. अजून एक मेंबर लाईव्हला जॉईन झालाय. लाईक पण आलंय पण खाली येऊन कमेंटच नाही आली. अरे बापरे, हो ना. विजय राजाराम माने बरोबर आहे का? हो बरोबर आहे पांडुरंग दादा, लक्षात ठेवलंय तुम्ही, बरोबर आहे बरोबर आहे. आणि सांगलीला या आमच्या घरी जेवायला. हो का? आदमी आदमी काय आदमी आदमी, आम्ही आम्ही म्हणायचंय. फौजी दादा बोला की अक्षु दादा. अहो गॅस संपला तुमच्या ताईचा, बाहेर पाऊस चालू आहे ना, जळांना काटू का आता काय करू, लय पंचायत झाली माझी. पांडुरंग दादा तुम्ही येईपर्यंत दाजी सोय करते तुमची. खालच्या घरचा बाटला आणतो, पण संध्याकाळी पाऊस चालू आहे. आता निवांत बसली, आता कामाला येऊ येऊन घरी कामावर नाही येऊन निवांत बसलाय वय आता. बर बर ठीक आहे. आणि राजकुमार दादा, जयकुमार दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठून बोलत आहे? सांगितलं ना राजकुमार जयकुमार दादा, सांगोल तालुक्यातून बोलत आहे. लाईट आली बाबा, एक तर पनवती हात <laughs> लाईट आली बरं झालं. आणि बोला चला सरस्वती, मी अडाणी नाही हो. नाही हो, पण एक विसरत ना, कन्फ्युज होत म्हणून विचारलं पांडुरंग दादा. तसं कशाला म्हणते मी, आता तुम्हीच म्हणून घ्यायला लागलाय स्वतःला, तसं काय नाही बरं का. म्हणजे कन्फ्युज झालं, विसरलं का काय असं वाटलं मला. हो मी दोन नावं सांगितली होती ना, त्यापैकी कुठलं तुमच्या लक्षात राहिले काय माहिती. आमच्या संपर्कात किती आमच्या संपर्कात एक हजार शंभर शंभर महिला आहेत. हो का? मग ते एक हजार शंभर महिलांना मला सपोर्ट करायला सांगितलं तर मग किती भारी होईल. आमची लाईट कधी येणार आता काय माहिती, तुमच्या इकडचे कधी सोडतायत जयकुमार दादा, आता मला तर काय माहित. जेवण झालं का तुमचं? बाळासाहेब दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्या ताईंना दादांना माझा नमस्कार. हो नमस्कार तुम्हाला पण बाळासाहेब दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. जयकुमार दादा आली आली लाईट. हो आली का? आमच्याकडची पण आली बघा. बाळासाहेब दादा नमस्कार. ताई साहेब दादा साहेब नमस्कार. नमस्कार नमस्कार. ताई मुलं कुठे आहेत तुमची? मुलं आहेत, भैया आहे तो खाली सासऱ्यांसोबत गेलाय. ते एकटे कसे राहणार, सासूबाई गेलेत ना मुंबईला डोळ्याचं ऑपरेशन करायला, आणि दिदी आहे बसली आहे अभ्यास करत. ताई साहेब जेवण झाले का? कशाचं दादा बाळासाहेब दादा जेवण कशाचं बनवते? गॅस संपला, बाहेर पाऊस चालू आहे ना, जळांना काटू काय करू आता. ट्रान्सफर जवळा आमच्यातला. काय म्हणायचंय? जळला ट्रान्सफर मग जळला म्हणजे तुमचा डीपी जळला का? अरे देवा, मग आता कसं? आणि महादेव दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ताई तुझे व्हिडिओ पाहिले मी, छान छान वाटले आणि मी त्याला लाईक केले. Thank you so much. तुमची कमेंट आली, मी बघितलं महादेव दादा, खूप छान. Thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि बाळासाहेब दादा मुटकुळे मालकाला पण नमस्कार. <laughs> जयकुमार दादा तुम्हाला नमस्कार केलाय बाळासाहेब दादांनी. गायकवाड पाहुणे नमस्कार. अरे बापरे, मुटकळे पाहुणेत आमचे, मुटकळे जयकुमार दादा <laughs> खरंच पाहुणेत. पाच number like done. Thank you so much. Payal ताई हा हा काय हा हा त्यासा त्यासाठीच मी येणार आहे. हो का? बरोबर या या पांडुरंग दादा, खरंच या बर का. किती वाजतील यायला पांडुरंग दादा तुम्हाला? किती वाजतील सांगा. लाईक डन केले मी, thank you so much Mahadev दादा, मनापासून धन्यवाद. ट्रान्सफॉर्मर जळला, हा तेच आलं लक्षात माझ्या. आम्ही डीपू डीपू म्हणतो, डीपू <laughs> ट्रान्सफर पण मी म्हणतो, दोन्ही म्हणतो. मोठा पाऊस आहे का? एवढा मोठा नाहीये पण आहे जरा. छान ताई, thank you so much Mahadev दादा. तुमच्या घरापासून दर्गा जवळ आहे? हो जवळ आहे, एक म्हणजे एक पाचशे भर मीटरचं अंतर असेल, पण तसं जवळच आहे, एवढं नाही पण जवळच आहे, दर्ग्यापासून जवळच आहे. कसे येणार आहे तुम्ही? गाडी येणार आहे का बसने येणार आहे सांगा.
आणि पायल ताई, आपल्या ताईंना सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हो प्रशांत दादा, सहा नंबर लाईक तरी उद्या सहा पर्यंत पोहोचतील मी. बर बर या या. <laughs> बर बर प्रशांत दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. महादेव दादा बाय बाय ताई म्हणतात. Okay bye bye, thank you so much supporting साठी महादेव दादा. आणि अरविंद दादा हाय म्हणतात. हाय अरविंद दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं. बारा वाजता. हो चालेल या, तोपर्यंत आमची कामं पण आवरतील, तुम्हाला गप्पा मारायला दाजी पण भेटतील, सगळा वेळ पण भेटेल तुम्हाला. या, thank you so much, मनापासून धन्यवाद सर्वांना. बोला बोलत चला, सर्वांची कमेंट येऊ द्या छान छान. पांडुरंग दादा मेंबरच कमी झाले हो. सर्वांचं ताईंचं दादांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. दिदे वन्नी आण ग, दिदे वन्नी घेऊन. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय. बोलत चला सगळ्यांनी, कमेंट येऊ द्या. आत्ता पाऊस आहे का? हो पायल ताई, लय पाऊस चालू आहे इकडं. लय म्हणजे चिराय पण पत्र्यावर जास्त वाजतंय ना. पहिल्यांदा येणार आहे बसनं. हो का? बरोबर या या पांडुरंग दादा, त्याला काय असतंय. शिवाजी साठे दादा गुड नाईट. अहो लवकरच गुड नाईट, लवकरच झोपायला झोपायला लागला शिवाजी दादा तुम्ही. स्वागत आहे शिवाजी दादा लाईव्ह मध्ये माझ्या तुमचं. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम मानाचा जय शिवराय शिवाजी दादा. आणि कुठून बोलताय तुम्ही? नवीन आहात चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या. शिवाजी दादा हसायला काय झालंय, लवकरच झोपायला लागला म्हटल्यावर काय. <laughs> लाईव्हला लाईक करा. अहिल्यानगर, अहिल्यानगर मधून आहात का? Thank you so much, धन्यवाद. बोलत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सपोर्ट करत चला. पांडुरंग दादा, आमच्या मकेच्या पेंड्या गोळा करून मदत करू जरा. तुमच्या मकेच्या पेंड्या गोळा करू जरा मदत करू. हो चालेल की, का नाही चालणार? <laughs> तुम्हाला काय आल्या आल्या कामाला लाव काय? होय इकडे पण चालू आहे पाऊस. हो इकडे पण चालू आहे पायल ताई. पिंटू दादा हाय म्हणतायत. हाय पिंटू दादा, लाईव्हला लाईक करा पिंटू दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. आणि अरविंद दादा हाय म्हणतायत. हाय अरविंद दादा, नमस्कार तुम्हाला पण. आणि शिवाजी दादा तुम्ही आणि मी सलग पंचावन्न वर्षे आमदार झालेले भाई गणपतराव देशमुख यांच्या तालुक्यातून, म्हणजे सांगोल तालुका. आणि तनुजा ताई हाय म्हणतात. हाय तनुजा ताई, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या शिवाजी दादा. अरविंद दादा तुम्ही लाईक केलं नाही का? आणि पिंटू दादा तुम्ही पण लाईव्हला लाईक करून घ्या. आणि तनुजा ताई तुम्ही पण, तनुताई तुम्ही पण लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटपट, सपोर्ट करत चला.
पायल ताई, आता काय करू अहो, आपलं पण चॅनल आहे ताई. हो, माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाकले का तनुजा ताई तुम्ही? माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, म्हणजे मला तुमचं लवकर चॅनल सापडेल. ताई मला फक्त पायल बोला हा, म्हणजे तुमच्या लहान बहिणीसारखी. नाही ना, तसं नाही बोलू वाटत. समोर आली की पायल बोलते, आता पायल दीदी बोलते, पायल ताई बोलते, ठीक आहे. <laughs> त्याला काय होतंय तवा. पायल ताई, मम्मी कशी आहेत? पहिला पहिला व्हिडिओ खाली टाकते. ओके, ठीक आहे. इकडे तिकडे चोहीकडे पाऊस पडे. आई गाणं येत नाही पांडुरंग दादा, मला काही गाणं येत नाही. जिकडे तिकडे चोहीकडे पाऊस पडते, काय काय ताळमेळ नाही काही ना. मम्मी अकडम पाहिजे आहे. सरस्वती, मला गाण्याची आवड आहे. हो का? दिसतंय, गाण्यांची कमेंट येते ना म्हणून दिसतंय मला. पायल ताई काय म्हणला काय समजलं नाही. अकदम एकदम मजेत आहे असं म्हणायचं होते. मला जास्त इंग्रजी येतं पण अर्थाचा अनर्थ होतो व मला जास्त वाचता येत नाही म्हणून त्याचं बाकी काय नाही. एकदम मस्त. झालं का जेवण बनवून? आणि नव्याण्णव टक्के माझे स्टेटस रोजच गाणे गाणी असतात. अरे बापरे, दहावी लाईक डन, thank you, मस्त, thank you so much Tanuja ताई. तुम्ही काय व्हिडिओ खाली कमेंट करायला गेलता काय तनुजा ताई? <laughs> तनुजा ताई जेवण झालं का? स्वामी दादा गुड नाईट. अरे बापरे, लवकर झोपायला लागले तुम्ही तर. स्वामी दादा लाईव्हला लाईक करून घ्या. आणि अभिषेक दादा आंबेडकरवादी हाय म्हणतायत. हाय अभिषेक दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नमस्कार तुम्हाला. बघते तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. कसे आहात तुम्ही? मग मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? Like done, thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि लाईक करा पटपट. हो पायल ताई, बरोबर आहे तुमचं. सर्वांनी लाईक करा. अभिषेक दादा तुम्ही लाईव्हला येत नाही रोज, काय झालंय? छान, काय छान आहे? व्हिडिओ छान आहे का? सर्वांनी लाईव्ह. राजेंद्र जाधव, राजेंद्र दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजय, जय संभाजीराजे. बोलत चला सर्वांनी. झाले का जेवण तुमचे? हो, आता झालेच म्हणावं लागेल. राजेंद्र दादा, माझे झाले, तुमचे झाले का? तुमचे व्हिडिओ लय भारी असतात, एक नंबर, एकच number. Thank you so much अभिषेक दादा. रोज बघत जावा, कसे वाटतात कमेंट करून सांगा. आणि तुमचे एवढे मित्र आहे, एवढे मित्र आहे की अनलिमिटेड आहेत, त्यांना सर्वांना सांगा ताईला सपोर्ट करायला, ठीक आहे. आणि लाई लाईक केली का बघा, नाही केली तुम्ही लाईक. आणि कामावर असतो दुपारी, लाईव्हला यायला नाही जमत, वेळ आले तर नक्की येऊ लाईव्हला. Thank you so much. आणि किशोर दादा, सरस्वती ताई जेवण झालं का? तुझी तब्येत बरी आहे का? जय भीम, नमो बुद्धाय. नमो बुद्धाय तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीम, मानाचा शिवराय. किशोर दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. बघतोय आणि कमेंट करतोय. बर बर ठीक आहे. हो झाले माझे. बर बर ठीक आहे. आणि नवीन आलेल्या सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सब करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. लाडक्या रे अभिषेक दादा, राजेंद्र दादा ओके म्हणतायत. आणि स्वामी दादा, जेवण झालं का? नाही झालं अजून, बनवायचं आहे. आपा दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा. तनुजा ताई म्हणतायत नाही ग ताई, गेले नव्हते, नंतर करते <laughs> तुला कमेंट, जे बनवते. बरोबर अभिषेक दादा, आमच्या मैत्रिणीला वीस वर्ष पूर्ण झाले, लहानपणापासून सोबत आहे आम्ही सगळे. हो का? बरं बरं, मस्त आहे. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. किशोर दादा अकरा नंबर लाईक केले ताई. Thank you आपा दादा. आम्ही बुलढाणाकर शेतकरी. आमची ज्ञानेश्वरी म्हणते तुमची दीदी झोपली का? नाही झोपली, आता पाऊस चालू आहे, मोबाईल बघत बसली ती, अभ्यास झाला तिचा. आणि आपा दादा लाईक डन, thank you. सर्वांनी सरस्वती ताईच्या चॅनलला लाईक डन करा रे भावांनो बहिणींनो. जय भीम, नमो बुद्धाय. आणि राजेंद्र ओके, नाही बोलत, लाईक केले आहे. बर बर, thank you. जेवण बनवलं की बनवला. अभिषेक दादा क्रांतिकारी कडमानाचा जय भीम, नमो बुद्धाय. नमो बुद्धाय. संगमित्राताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या संगमित्राताई. बोला बोलत चला सर्वांनी, लाईव्हला लाईक करत चला. क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय संगमित्राताई तुम्हाला पण.
कास्ट कोणती? तनुजा ताई, असं कसं सांगायचं? तुमच्या लाईव्ह वरती सांगते. असं कसं सांगायचं? लाईव्ह कितीपर्यंत असते? टायमिंग फिक्स नसतंय. टायमिंग फिक्स नसतं दादा, स्वामी दादा, टायमिंग फिक्स नसतं आपल्या लाईव्हचं.